देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
गंगाखेड तहसील कार्यालय अंतर्गत राशन दुकानदार यांच्यामार्फत गोरगरीब ग्राहकांना कमी दरामध्ये रेशन पुरवठा होत असतानाच गंगाखेड शहरामध्ये दगडफोड सेवाभावी संस्था यांच्या वतीने राशन दुकानदार सचिन भालेराव हे ग्राहकांना सेवा देत असतानाच प्रत्येक महिन्याला कमी राशन देणे, काही ग्राहकांना वापस पाठवणे, मशीन खराब आहे म्हणणे, ग्राहकांशी संवाद साधताना अरेवाईची भाषा वापरणे, तुमचा अंगठा येत नसल्याचे दाखवत राशन न देणे, तुम्हाला काय करायचे ते करा, मी कोणालाच भीत नाही अशा प्रकारची भाषा वापरत शिधापत्रिकाधारकांना अडचण निर्माण करत राशन पुरवठा सुरळीत करत नसत तर दर महिन्याला आलेले धान्य कुठेतरी गायब करायचे. ही बाब नागरिकांनी वेळोवेळी प्रशासन दरबारी मांडली, परंतु उपयोग व्हायचा नाही. त्यामध्ये सामाजिक बांधिलकी लक्षात घेता रिपब्लिकन पार्टीचे युवा जिल्हाध्यक्ष धम्मानंद घोबाळे, माजी नगरसेवक अजीज खान, रामेश्वर गुंडे यांच्या कानावर घातली असता दोन्ही नेत्यांच्या पुढाकारातून रेशन ग्राहकांना वेळेवर राशन मिळावे यासाठी दिनांक 1 ऑक्टोबर मंगळवार रोजी पुरवठा विभाग नव्याने नियुक्त नायब तहसीलदार यांच्या प्रमुख उपस्थितीत महात्मा फुले नगर येथील सभागृहात ग्राहकांशी संवाद साधत ग्राहक महिला पुरुषांची ग्राहणी ऐकून घेतली. गंगाखेड शहरात नव्यानेच आलेले नायब तहसीलदार यांनी ग्राहकांची तोंडी तक्रार लक्षात घेत धम्मानंद घोबाळे, माजी नगरसेवक अजीज खान यांच्या पुढाकारातून खरंच तक्रारी आहेत का, खरंच ग्राहकांचं काय म्हणणं आहे, राशन दुकानदार यांचे काय चुकत आहे इत्यादी प्रश्नांचा वाचा फोडण्यासाठी ग्राहकांशी थेट संपर्क साधत स्वस्त धान्य दुकानदारावर ठोस कार्यवाही करण्याचे संकेत दिले. मात्र काही दिवसात कळून जाईल. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.